एस टी चालक व वाहकाला मारहाण, दोघे गंभीर जखमी. उदगाव येथील घटना. सांगलीच्या छोटा हत्ती चालकावर गुन्हा दाखल. कोल्हापूर सांगली महामार्गावर उदगाव येथील बस स्टॉप येथे एका छोटा हत्ती चालकाने एस टी चालक व वाहक या दोघांनाही मारहाण करून जखमी केलं. मेहबूब मौला गोलंदाज, एस टी चालक व एक्केचाळीस, व्यवसाय नोकरी, राहणार न्यू इंग्लिश स्कूल, हिंदवी नगर, शिरोळ, तालुका शिरोळ आणि महेश संजय गावडे, राहणार भाट गल्ली, शिरोळ, तालुका शिरोळ, वाहक नंबर पाचशे चौसष्ट चोवीस अशी जखमींची नावे आहेत. तर कैलास दत्तात्रय रसाळ, वय सव्वीस, राहणार New Timber Market Area, Sambhaji Colony, Sangli, जिल्हा सांगली या छोटा हत्ती चालकाविरुद्ध जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, यातील फिर्यादी हे एस टी महामंडळामध्ये चालक म्हणून कार्यरत आहेत. तसेच जखमी नंबर दोन हे एस टी महामंडळामध्ये वाहक म्हणून नोकरी करतात. वरील तारखेवेळी व ठिकाणी यातील जखमी नंबर दोन यांनी एस टी बसची बेल मारल्याने फिर्यादी यांनी त्याच्या ताब्यातील वाहन S T bus number M H चाळीस एन ब्याण्णव सत्तावन्न ही एस टी स्टँड उदगाव येथे थांबवली असता यातील व्ही प याने त्याच्या ताब्यातील छोटा हत्ती नंबर एम एच दहा सी आर बत्तीस त्र्याण्णव ही पाठीमागून येऊन फिर्यादी याच्या ताब्यातील एस टी बसच्या समोर लावून फिर्यादी यास तू गाडी आडवी का मारलास असं बोलून शिवीगाळ केली आणि छोटा हत्तीमधील टॉमी घेऊन फिर्यादीच्या डोक्याच्या मागील बाजूस मारून जखमी केलं. तर महेश संजय गावडे यांना त्याच्या डाव्या हातास टॉमीने मारहाण केली. मुक्कामार लागल्याने व व्ही प याने सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण करून एस टीचा वेळ वाया घालवला आहे, अशी फिर्यादी यांनी समक्ष पोलीस ठाण्यास हजर राहून वर्दी दिल्याचे पोलिसांनी सांगितले. जयसिंगपूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे बत्तीस, एकशे एकवीस एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न प्रमाणे सरकारी नोकरावर हल्ला केल्याचा गुन्हा आरोपीवर दाखल करण्यात आला असून दाखल अंमलदार सहाय्यक फौजदार सरनाईक हे आहेत. तर अंमलदार police head constable buckle number एकवीसशे चौऱ्याहत्तर जाधव पुढील तपास करीत आहेत. Hirkani News जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.